महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या व भावी आमदार प्रभावतीताई सिद्धार्थ खंदारे यांचाही जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. प्रभावतीताई खंदारे यांच्या जन्मदिनानिमित्त भदंत पय्याबोधी थेरो व श्रामणेर संघ यांना भोजनदान दिलं. भदंत पय्याबोधी थेरो यांनी त्रिसरण पंचशिला देऊन प्रभावतीताई खंदारे मंगलमय शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिला. जन्मदिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरामध्ये बोधिवृक्षाची लागवड करण्यात आली. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन नवी दिल्ली व महिला उन्नती संस्था यांच्या वतीनं त्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित केलं. भावी आमदार प्रभावतीताई खंदारे यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व पक्षातील, सर्व संघटनेतील व आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांनी हजेरी लावली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते मुकुंद करवंदे, काळे सर, गायवासरे सर, सिद्धार्थ खंदारे आणि त्यांच्या परिवारानं परिश्रम घेतला.
आंबेडकरी चळवळीतील वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांच्या विश्वासू नेत्या आयुष्यमती प्रभावती आई सिद्धार्थ खंदारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ अ, अतिशय हर्ष उल्हासामध्ये त्यांचा वाढदिवस इथं संपन्न झालेला आहे. घरी बुद्धवचनाचा सुत्त पठणाचा पाठ झालेला आहे. त्यांना त्याही ठिकाणावर आशीर्वाद दिलेला आहे. विशेष म्हणजे या वसमत तालुक्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही बौद्ध व्यक्तीनं आमदार होण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही, परंतु एक महिला असून सुद्धा आमदार होण्याचा जे त्यांचा संकल्प आहे, त्यांचं जे स्वप्न आहे, तर त्यांनी तसं धाडस व्यक्त केलेलं आहे. आणि आज या वसमत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणावर भावी आमदार प्रभावती सिद्धार्थ खंदारे असे बॅनर पोस्टर आपल्याला पाहायला मिळतात. मी या ठिकाणावर त्यांना पुढील भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे, विशेषतः आंबेडकरी महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे. नगरसेविका होण्याचं, झेडपी अध्यक्ष सदस्य होण्याचे स्वप्न, आमदार होण्याचे स्वप्न, खासदार होण्याचे, मंत्री होण्याचे स्वप्न आमच्या माता भगिनींनी, महिलांनी पाहिले पाहिजे आणि त्यानुसार आपली वाटचाल केली पाहिजे. आंबेडकरी चळवळीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करताना उपासिका प्रभावती सिद्धार्थ खंदारे यांनी तशी इच्छाही व्यक्त केलेली आहे आणि मी निश्चित म्हणजे त्यांना या ठिकाणावर आमदार होण्यासाठी शुभेच्छाही व्यक्त करतोय. त्यांचं पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जावं अशी मंगल कामना या ठिकाणावर व्यक्त करतो. सर्वांचं मंगल.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि प्रभाताई खंदारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व बहुजन जनतेसाठी शुभेच्छा. मागील दहा वर्षापासून आदरणीय खंदारेताई यांच्या सामाजिक कार्याचा जर आला आढावा घेतला तर त्यामध्ये निश्चितच या वसमत तालुक्यामध्ये भंतेजीनं सांगितल्याप्रमाणे एकाही पुरुषामध्ये त्या पद्धतीची धमक नाही की या ठिकाणी आपण सत्तेमध्ये गेलो पाहिजे आणि विधानसभा लढून आमदार झालो पाहिजे. ही जी हिंमत आहे ती हिंमत आदरणीय प्रभाताई खंदारे यांनी दाखवली आणि निश्चितच आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडं पूर्ण वंचित बहुजन आघाडी, कर्मचारी युनियन यांच्या माध्यमातून प्रभाताई खंदारे यांना उमेदवारी देण्यात यावी व वसमत तालुक्यामध्ये विधानसभा स्थापित झाली तेव्हापासून आज रोजीपर्यंत एकही महिला उमेदवाराला कुठल्याच पक्षाने उमेदवारी दिली नाही. ती उमेदवारी या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी द्यावी आणि वसमत तालुक्यात एक नवा इतिहास निर्माण करण्यासाठी वसमत तालुक्याच्या जनतेला संधी द्यावी, एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि प्रभाताई खंदारे यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ प्रभावताई खंदारे यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला तेव्हा तुमचं मनापासून आम्ही पक्षाच्या चळवळीच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्याचबरोबर वसमत तालुक्याला आतापर्यंत विधानसभेला महिला आणि त्यातल्या त्यात बौद्ध समाजाच्या आतापर्यंत पक्षाचं तिकीटच नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही असं मनोदय व्यक्त केला, आम्ही एक निश्चय केला की यावेळेस म विधानसभेसाठी प्रभावताई खंदारे यांना महिलाच्या माध्यमातून या पक्षाच्या वतीनं आमदारकीचं तिकीट द्यावं आणि आम्ही आमदारकीला त्यांच्यासाठी अतोनात प्रयत्न करू आणि त्यांना आपल्या पक्षाच्या वतीनं निवडून आणू. कारण या ठिकाणी येतात बाहेरचे लोक येतात, मोठे होतात आणि निघून जातात, पण आमचं मत आमच्याच पक्षाला, आमच्याच माणसाला, आमच्याच व्यक्तीला मिळालं पाहिजे या एका भावनेतून आम्ही प्रभावताई खंदारे यांना उमेदवारीसाठी आम्ही शुभेच्छा दिल्यात आणि त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न बौद्ध समाजाच्या वतीनं करूत, त्यांना निवडून आणूत असे आम्ही एक एक प्रतिज्ञा करतो बाबासाहेबांच्या प्रतिज्ञा. एवढं बोलून मी माझ्या सदिच्छा व्यक्त करतो.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते आणि भिक्षू संघालाही मी वंदन करते. आज खंदारेताई यांचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आम्ही नांदेडवरून इथे आलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला ताई उभ्या राहणार आहेत, त्या निमित्ताने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि भावी आमदार खंदारे ताईच होतील अशी आशा आम्ही बाळगतो आणि त्यांना प्रचार आणि प्रसारासाठी आम्ही त्यांना जेवढी आमच्याकडनं मदत होईल तेवढी आम्ही त्यांना करतो. आणखीन एकदा तुमच्या बर्थडे निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अखिल भिक्खू संघाचे नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष श्रद्धेय पय्याबोधी भंतेजी आज वाढदिवसाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिले. उद्या त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना खूप कामं आहेत, तरी पण भंतेजी उपस्थित राहिले. आणि आज कार्यक्रमाच्या निमित्ताने जो भावी आमदार म्हणून माझी चर्चा आज सर्वत्र होत आहे, अक्षरशः या गोष्टीची खरंच मी सांगते, मला कल्पनाही नाही. आणि ही जर समाजाच्या मनामध्ये जर असेल तर मी भावी म्हणजे आमदार व्हावं. आणि ही जी आज म्हणजे वसमत शहरामध्ये भंतेजीनं सांगितलं की वसमत शहरामध्ये ठिकठिकाणी भावी आमदार या नावाने म्हणजे झळकत आहेत, बॅनर झळकत आहेत. हे या कार्यकर्त्यांचं मोठेपण आहे जे माझ्यासोबत आहेत, माझ्या टीममध्ये आहेत. आणि त्यातल्या त्यात आदरणीय मुकुंद भाऊ काळे सर, खंदारे साहेब यांनी मोठ्या पराकाष्ठाने म्हणजे जे खटाटोप केला माझ्या वाढदिवसाचा, खरंच म्हणजे त्यांनी जे काम केलं त्यासाठी मी पूर्णत्वास नेण्याचा मीही प्रयत्न करेन. आणि जर मला पक्षानं जर यदा कदाचित म्हणजे दिली आणि ही जर जनतेच्या मनातली जर भावना असेल तर मी त्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. आणि भंतेजी उपस्थित राहिले त्याबद्दल पुन्हा एकदा आणि उद्या भंतेजीच्या वाढदिवसानिमित्त भंतेजीला आमच्या महिला आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.